पौष महिना विशेष आदित्य रानूबाईची रविवारची कहाणी. ऐका आदित्य रानूबाई तुमची कहाणी. आटपाट नगर होतं. त्या नगरात एक ब्राह्मण राहत असे. तो दुर्वा आणावयास रानात जात होता. तिथं नागकन्या व देवकन्या वसा वसत होत्या. ब्राह्मणाने विचारले, काय गो बायांनो, काय वसा वसता तो मला सांगा. त्या म्हणाल्या, तुला रे वसा कशाला हवा, उचशील माचील, घेतला वसा टाकून देशील. हा म्हणाला, नाही नाही, मी तसे करणार नाही, उतणार नाही, मातणार नाही, घेतला वसा कधीही टाकणार नाही. काय वसा तो मला सांगा. तेव्हा त्या म्हणाल्या, श्रावण मास येईल, पहिल्या आदित्यवारी मौनानं म्हणजेच मुकाट्याने उठावे, सचैल स्नान करावे, अग्रोदक पाणी आणावे, विड्याच्या पानावर रक्तचंदनाची आदित्य रानूबाई काढावी, 6 रेघाचं मंडळ करावं, 6 सुतांचा तातू करावा, त्याला 6 गाठी द्याव्यात, पानांचा विडा, फुलांचा झेला, दशांगाचा धूप, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा. 6 मास चाळावी, 6 मास पाळावी, माघी रथसप्तमी संपूर्ण व्रत करावं. कसं करावं? बोटव्याची खीर, गुळाच्या पोळ्या, लोणकड तूप मेहून जेवू सांगावं. असेल तर साडी चोळी द्यावी, नसेल तर जोड गळसरी द्यावी, नसेलच तर 2 पैसे दानदक्षिणा द्यावी आणि या वंशाचं उद्यापन करावं. ब्राह्मणाने तसा वसा केला. त्याला सूर्यनारायण प्रसन्न झाले, भाग्यलक्ष्मी आली. तेव्हा राजाच्या राणीने ब्राह्मणास बोलावून धाडलं. ब्राह्मण जातेवेळी भिवू लागला, कापू लागला. राणी म्हणाली, भिवू नका, कापू नका, तुमच्या मुली आमच्या घरी द्या. ब्राह्मण म्हणाला, आमच्या मुली गरिबांच्या, तुमच्या घरी कशा द्याव्यात? दासी कराल, बटकी कराल. नाही नाही, तसं काहीच करणार नाही. राजाची राणी म्हणू लागली. राजाची राणी करू, प्रधानांची राणी करू. मार्गशीर्ष महिना आला. ब्राह्मणाने मुलींची लग्ने करून दिली, एक राजाच्या घरी व दुसरी प्रधानांच्या घरी. ब्राह्मण 12 वर्षांनी मुलीचा समाचार घ्यावयास निघाला आणि राजाच्या घरी गेला. लेकीनं पाट दिलं, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा, गुळ खा, पाणी प्या. मी गुळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करायची वेळ झाली आहे, ती तू ऐक. तेव्हा राजाची राणी म्हणजेच ब्राह्मणाची मुलगी म्हणाली, मला तुमची कहाणी ऐकायला वेळच नाही. आज राजा पारधीला जाणार आहे, त्याला जेवायला उशीर होईल. हे ऐकून त्याच्या मनात राग आला. ब्राह्मण तेथून निघून गेला. तो प्रधानाच्या घरी गेला. तसेच त्या मुलीनेही बसावयास पाठ दिला, पाय धुवायला पाणी दिलं. बाबा बाबा, गुळ खा, पाणी प्या. गुळ खात नाही, पाणी पित नाही. आधी माझी कहाणी करावयाची वेळ झाली आहे, ती कहाणी तू ऐक. तेव्हा ती मुलगी म्हणाली, तुमची कहाणी ऐकू तर कोणाची ऐकू? ती घरात गेली. उतरणीला 6 मोती होते, ती त्याने घेऊन आले. 3 आपल्या हाती घेतले आणि 3 बाबाच्या हाती दिले.
ब्राह्मणाने मनोभावे कहाणी सांगितली. लेकीनं ती चित्तभावाने ऐकली. नंतर जेवून खाऊन बाप आपल्या घरी आला. बायकोने विचारलं, मुलीचा समाचार कसा काय आहे? त्याने उत्तर दिलं, जिने कहाणी ऐकली नाही ती दारिद्र्याने पिडणार आहे, दुःखाने गांजणार आहे. राजा मुलखावर निघून गेला. जिथे कहाणी ऐकली ती भाग्याने नांदत आहे. तिकडे जी दरिद्री झाली होती तिने आपल्या लेकाला सांगितले, मावशी घडघोर घरी नांदत आहे, तिकडे जाऊन काहीतरी घेऊन दे. मुलगा पहिल्या आदित्यवारी उठला, तळ्याच्या पाळी गेला आणि उभा राहिला. अगं ग दासीनो, तुम्ही दासी कोणाच्या? आम्ही दासी प्रधानांच्या. प्रधानाच्या राणीला जाऊन सांगा की तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे. दासीने जाऊन सांगितलं, तुमच्या बहिणीचा मुलगा आला आहे, फाटके तुटके वस्त्र नेसला आहे आणि तळ्याच्या पाळी उभा आहे. तेव्हा त्याच्या मावशीने परसदाराने घेऊन यायला सांगितलं. दासीनी परसदाराने घेऊन आल्या. त्याला नाहूमाखू घातलं, पितांबर नेसायला दिलं, जेऊ खाऊ घातलं आणि कोहळा पोखरला. त्या कोहळात होणमोहरा भरल्या आणि त्याला सांगितलं की जाताना कुठेही ठेवू नको, विसरू नको, जपून घेऊन जा. तो वाटेने जाऊ लागला. तोच सूर्यनारायण माळ्याच्या रूपाने आला आणि हातचा कोहळा काढून नेला. मुलगा घरी गेला. आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? तो म्हणाला, दैवाने दिलं आणि कर्माने नेलं. मावशीने दिलं होतं पण ते सर्व काही कर्माने गेलं. पुढे दुसरा आदित्यवार आला. दुसरा मुलगा गेला, तळ्याच्या पाळी उभा राहिला. प्रधानाच्या दासीकडून प्रधानाच्या राणीला निरोप पाठविला. प्रधानाच्या राणीने त्याला घरी नेऊन नाऊ माखू घातलं, जेऊ खाऊ घातलं. एक काठी घेतली, त्या काठीला पोखरून होणमोरानी भरून दिली. बाबा, कुठेही ही काठी विसरू नको, जपून घरी घेऊन जा असं सांगितलं. वाटेत सूर्यनारायण गुराख्याच्या रूपाने आला. हातची काठी काढून घेतली. तो घरी गेला. झालेली गोष्ट आईस सांगितली. दैवाने दिलं आणि कर्माने नेलं. पुढे तिसरा आदित्यवार आला आणि तिसरा मुलगा तळ्याच्या पाळी उभा राहिला. त्याला सुद्धा पहिल्यासारखे घरी नेऊन नाऊ माखू घातलं आणि नारळ पोखरून त्यात होणमोहरा भरून दिल्या. त्याला सांगितलं, कुठेही विसरू नको, ठेवू नको, नीट घेऊन जा. मुलगा जाताना विहिरीच्या काठी नारळ ठेवून तो पाणी प्यावयास विहिरीत उतरला. तोच नारळ गडगडून विहिरीत पडला. तसाच मुलगा घरी गेला. काय ग, आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं? तो म्हणाला, दैवाने दिलं ते सर्व काही बुडवलं. चौथ्या आदित्यवारी चौथा मुलगा गेला. त्याला पण पहिल्यासारखंच नाऊ माखू घातलं, जेऊ खाऊ घातलं, दह्याची शिदोरी होणमोणा घालून बरोबर दिली. सूर्यनारायण घारीच्या रूपाने आला, हातची शिदोरी घेऊन गेला. तो घरी गेला आणि आईने विचारलं, काय रे बाबा, मावशीने काय दिलं?
आई ग, मावशीने दिलं होतं पण ते सर्व कर्माने नेलं. पाचव्या आदित्यवारी आपण स्वतः उठली, तळ्याच्या पाळी उभी राहिली. दासींचा तिचा निरोप तिच्या बहिणीला सांगितला. बहिणीने तिलाही परसदाराने घरी नेलं, नाऊ माखू घातलं, पैठणी नेसायला दिली. प्रधानाची राणी आदित्यवाराची कहाणी करू लागली. काय वसा करतेस तो मला सांग, बहीण म्हणाली. तेव्हा प्रधानाच्या राणीने तिला सांगितलं, अगं ग पापिनी चांडाळणी, बापाची कहाणी ऐकली नाहीस म्हणून तर तुला दारिद्र्य आलं. राजाच्या राणीने विचारलं, याला काय उपाय करू? तेव्हा ती म्हणाली आणि तिला वसा सांगितला. ती बहिणीच्या घरी राहिली आणि तो वसा वसू लागली. पुढे श्रावण मास आला. बहिणीने सांगितल्याप्रमाणे तिने सूर्यनारायणाची पूजा केली. इकडे राजाला भाग्य आलं. राजानं बोलावू धाडलं, मावशी मावशी, तुला छत्र आली, चामर आले, पाईक आले, परवर आले. मरारे पापिनीला एवढं वैभव कोठून आले? बाहेर जाऊन दाराशी पाहते तो राजा तिला बोलावू लागला. तशीच ती घरी जायला निघाली. एकमेकी बहिणीने बहिणींना आहेर केले आणि ती राजासोबत जाऊ लागली. तोच पहिल्या मुक्कामास स्वयंपाक केला, राजाला वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा तिला कहाणीची आठवण झाली. तेव्हा राणी म्हणाली, करा रे हकारा, पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. उपाशी नाही काही नाही. वाटेनी एक मोळी विक्या जात होता. त्याला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तो म्हणाला, मला पोट भरायचं आहे, तुमच्या राणीची कहाणी ऐकून मी काय करू? पण नोकराने सांगितल्याप्रमाणे तो राणीकडे आला. तशीच राणीने 6 मोती घेतले, 3 त्या मोळी विक्याच्या हाती दिले व 3 आपल्या हाती घेतले. तिने मनाभावाने कहाणी सांगितली आणि त्या मोळी विक्याने ती कहाणी मनपूर्वक ऐकली. तेवढ्यात त्याची ती जी लाकडाची मोळी होती ती सोन्याची झाली. तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. तेव्हा राणी म्हणाली, तुला रे वसा कशाला हवा? उचशील माचील, घेतला वसा टाकून देशील. तेव्हा मोळी विक्या म्हणाला, उतत नाही मातत नाही, घेतला वसा टाकत नाही. तेव्हा राणीने त्याला वसा सांगितला. राणी दुसऱ्या मुक्कामालाच गेली, स्वयंपाक केला, राजाला वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा कहाणीची आठवण झाली. तेव्हा राणी म्हणाली, करा रे हकारा, पिटारे डांगोरा, या नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. तेव्हा नोकर म्हणाले, उपाशी नाही तपाशी नाही. एक माळी चिंतेत बसला आहे, त्याच्या विहिरीला पाणीच लागत नाही. तेव्हा त्या माळ्याला सांगितलं की आमच्या बाईची कहाणी ऐकायला ये. तो म्हणाला, तुमची कहाणी ऐकून मी काय करू, मी आपल्या चिंतेत बसलो आहे. असे म्हणून तो त्या राणीची कहाणी ऐकायला आला. राणीने 6 मोती घेतले, 3 त्या माळ्याच्या हाती दिले व 3 स्वतःच्या हाती घेतले. राणीने मनपूर्वक त्याला कहाणी सांगितली, ती त्याने मनोभावे ऐकली. माळ्याचा मळा पिकू लागला. तो म्हणाला, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. राणीने त्याला पण वसा सांगितला. पुढे तिसरा वार आला. तिसऱ्या मुक्कामास राणीने स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं आणि स्वतःचं पान वाढून घेतलं. तोच तिला कहाणी करायची आठवण झाली. तिने सांगितलं की करा रे हाकारा, पिटारे डांगोरा, या नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. नोकर म्हणाले, उपाशी नाही तापाशी नाही, पण एक म्हातारी खूपच रडत बसली आहे. म्हातारीचा एक मुलगा वनात गेला आहे, एक डोहात बुडाला आहे आणि एक सर्पाने खाल्ला आहे. ते तिला म्हणाले, आमच्या बाईची कहाणी ऐक. तेव्हा ती म्हातारी म्हणाली, तुमची कहाणी ऐकून मी काय करू, मी माझ्या मुलासाठी रडत बसले आहे. असं म्हणून ती येऊ लागली. तेव्हा राणीने 6 मोती घेतले, 3 म्हातारीच्या हाती दिले व 3 स्वतः घेतले. तिने मनोभावे कहाणी सांगितली आणि म्हातारीने चित्तभावाने ती कहाणी ऐकली. तिचा मुलगा वनात गेला होता तो आला, डोहात बुडाला होता तो पण आला, सर्पाने खाल्ला होता तोही आला. ती बाई म्हणाली, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. मग राणीने तिला सुद्धा वसा सांगितला. पुढे चौथा मुक्काम आला. तिथे राणीने पहिल्यासारखेच स्वयंपाक केला. राजाला वाढलं, मुलांना वाढलं, आपलं पान वाढून घेतलं. तेव्हा नोकरांना सांगितलं, करा रे हाकारा, पिटारे डांगोरा, नगरात कोणी उपाशी आहे का याचा शोध करा. तेव्हा नोकर म्हणाले, कोणी उपाशी नाही तापाशी नाही, पण एक कानाडोळा आणि मासाचा गोळा, त्याला हात नाहीत पाय नाहीत, असा एक मनुष्य रस्त्यावरती पडला आहे. त्याच्या अंगावर राणीने तांब्याभर पाणी ओतलं. पालता होता तो उताणा केला. 6 मोती होती, त्यातली 3 मोती त्याच्या बेंबीवरती ठेवले आणि 3 मोती स्वतःच्या हाती घेतले. राणीनं मनोभावे कहाणी सांगितली, ती त्याने मनोभावे ऐकली. त्याला हातपाय आले, दिव्य देह प्राप्त झाला. तेव्हा तो म्हणाला, बाई बाई, कहाणी ऐकल्याचं एवढं फळ, मग वसा घेतल्याचं काय फळ? काय वसा आहे तो मला सांगा. राणीने त्याला सुद्धा वसा सांगितला. पाचव्या मुक्कामास घरी आली, स्वयंपाक केला.
पंचपक्वाने जेवायला केली आणि सूर्यनारायण जेवायला आले. भोजनास बसले. सूर्यनारायणाच्या पहिल्याच घासात केस लागला. ते म्हणाले, अग ग, कोण्या पापिनीचा केस आहे? राजाच्या राणीला 12 वर्ष दारिद्र्य आलं होतं. काळं चवाळ डोईचा केस, वळचणीची काडी डाव्या खांद्यावरून वेशी बाहेर टाकून दे. राजाच्या राणीला सूर्यनारायणाचा कोप झाला, तसा कोणालाही होऊ नये म्हणूनच तर या रविवारी जे व्रत केलं जातं तेव्हा केस विंचरले जात नाहीत, काळं वस्त्र घातलं जात नाही. जसा सूर्यनारायण ब्राह्मणाला, मोळी विक्याला, म्हातारीला आणि इतर सर्वांना जसा प्रसन्न झाला तसा तुम्हा सर्वांना हो. ही 60 उत्तराची कहाणी सुफळ व संपूर्ण हो.